नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी सणवार या चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचं उद्यापन कसं करायचं. दिनांक 18 डिसेंबरला मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आहे. या दिवशी आपल्याला व्रताचं उद्यापन करायचं आहे. उद्यापन म्हणजे काय? तर उद्यापन म्हणजे एखादे व्रत किंवा धार्मिक विधी पूर्ण झाल्यावर त्याची सांगता करणे म्हणजे समाप्ती करणे म्हणजेच उद्यापन. उद्यापन हे नेमकं कधी आणि कोणत्या वेळेत करावं, त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होईल आणि आपल्या व्रताचं फळ आपल्याला मिळेल. उद्यापनासाठी कोणता शुभ मुहूर्त आहे आणि एकदा का या व्रताचे उद्यापन झाल्यावर आपण दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करतो, त्यानंतर कलशावरील नारळाचं काय करायचं, तसेच पूजामध्ये वापरलेले सर्व साहित्य, पैसे, तांदूळ, विड्यावरचं साहित्य या सर्वांचे काय करायचे, हे सर्व मी आज तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण अनेक महिला खूप चुका करतात, त्यामुळे आपण केलेल्या व्रताचे फळ आपल्याला मिळू शकत नाही. म्हणून हे जे सर्व साहित्य आहे या सर्व साहित्यांचे योग्य पद्धतीने विसर्जन करावे हे मी तुम्हाला आज सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवारपासून या व्रताची सुरुवात केली जाते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचे उद्यापन केले जाते.
म्हणजे चौथा गुरुवार असणार आहे.
यावर्षी 18 डिसेंबरला शेवटचा गुरुवार
या दिवशी आपल्याला या व्रताचे उद्यापन करायचे आहे. काही स्त्रियांचा जरी एखादा गुरुवार राहिला असेल, एखाद्या गुरुवारी काही अडचण आली, त्यामुळे आपण त्या गुरुवारी पूजा मांडत नसतो, पण उपवास करत असतो, त्यामुळे आपले हे व्रत खंडित होत नसते. त्यामुळे जरी तुमचा एखादा गुरुवार राहिला असेल ना, तरीसुद्धा तुम्ही शेवटच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. पूजा नाही मांडली तरी आपण उपवास केलेला असतो, त्यामुळे आपलं व्रत पूर्ण होईल. उद्यापनासाठी आपण 5, 7, 9, 11 अशा संख्येने कुमारिका किंवा सुवासिनी महिला बोलवत असतो. आता बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की या दिवशी कॅलेंडरमध्ये अमावस्या प्रारंभ होत आहे, मग गुरुवारी अमावस्या आहे का? तर बघा, 18 डिसेंबरला गुरुवारी अमावस्येचा प्रारंभ हा उत्तर रात्री 4 वाजून 59 मिनिटांनी होणार आहे. उत्तर रात्र म्हणजे या वेळेला दुसरा दिवस लागत आहे. शुक्रवारी पहाटे पहाटे 4 वाजून 59 मिनिटांना लागणार आहे, म्हणून ही अमावस्या शुक्रवारी असणार आहे आणि ही अमावस्या शनिवारी 20 तारखेला सकाळी 7 वाजून 12 मिनिटांनी समाप्त होणार आहे. म्हणजेच गुरुवारी 18 तारखेला कोणत्याही प्रकारची अमावस्या नाही, म्हणून आपण व्रताचं उद्यापन बिनधास्त करू शकतात.
मार्गशीर्ष महिना हा महालक्ष्मी व्रतासाठी पवित्र महिना मानला जातो. प्रत्येक विवाहित महिला आपलं सौभाग्य अखंड राहावं, आपल्या घराची कुटुंबाची प्रगती व्हावी, माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद अखंड राहावा, लक्ष्मी स्थिर राहावी, त्यासाठी हे व्रत करत असतात. ती भक्तिभावाने हे व्रत करत असतात आणि म्हणूनच ह्या व्रताचं उद्यापन देखील ह्याच भक्तिभावानं करायचं असतं. तर आता उद्यापन कसं करायचं? तर उद्यापन अगदी सोप्या साध्या पद्धतीने करायचं असतं. ज्याप्रमाणे आपण मागच्या तीनही गुरुवारी माता लक्ष्मीची अगदी मनोभावे पूजा केलेली आहे, तर या दिवशी पण म्हणजे शेवटच्या गुरुवारीसुद्धा आपल्याला त्याचप्रमाणे पूजा करायची आहे. पूजा मांडायची आहे, कथा वाचायची, आरती करायची, सायंकाळी आपण उद्यापन करायचं आहे. हे आपण सायंकाळीच करायचं आहे. लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळी आपल्याला उद्यापन करायचं आहे. आता उद्यापनासाठी पुरणपोळीचा किंवा गोडाधोडाचा नैवेद्य देवीला दाखवावा आणि मग तुम्ही अन्नग्रहण करायचं आहे. जर तुम्हाला सुवासिनींना जेवायला बोलवायचं असेल तर तुम्ही त्यांना जेवणासाठी बोलावू शकता. जेवायला बोलवलंच पाहिजे असं अजिबात नसतं. उद्यापनासाठी तुम्ही 5, 7, 9, 11 सुवासिनी किंवा कुमारिका बोलावू शकता. उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांना किंवा कुमारिकांना देवी स्वरूप समजून त्यांचे स्वागत आणि आदर करायचा आहे. सर्वात आधी आलेल्या स्त्रियांना बसण्यासाठी आसन द्यायचे आहे. त्या सुवासिनींना आपण देवीचे रूप मानून आपण त्यांची पूजा करायची आहे. त्यांचे पाय स्वच्छ पाण्याने धुवायचे आहेत किंवा नाही धुतले तरीही चालतं. शेवटी भावना महत्त्वाची आहे. त्यांना हळदी कुंकू लावायचं आहे. हातावरती एक फळ द्यायचं आहे. तुम्ही कोणतंही फळ देऊ शकता, केळी, सफरचंद, कोणतंही एक फळ द्यायचं आहे. व्रतकथेची पुस्तक एक एक प्रत आपल्याला त्यांना द्यायचे आहे. त्यावरती एक फूल ठेवू शकता, गजरा, वेणी, गुलाबाचं फूलसुद्धा देऊ शकता. पान सुपारी द्यायची आहे. त्याचबरोबर तुमची इच्छा असेल तर तुम्ही एखादी भेटवस्तू पण देऊ शकता. केशरयुक्त दूध देऊ शकता किंवा जेवणासाठी देखील बोलावू शकता. त्यानंतर त्यांना नमस्कार करायचा आहे. या दिवशी उद्यापनासाठी आलेल्या स्त्रियांची तुम्ही खणा नारळाने ओटी पण भरू शकता. आपण आपल्या इच्छेनुसार काही ना काहीतरी होईल तेवढं देण्याचा प्रयत्न करा, पण कराल ते आनंदानं आणि मनोभावे करा. तुम्हाला जर सुवासिनी भेटत नसतील तर तुम्ही एखादी कुमारिका किंवा एक तरी सुवासीन बोलावून त्यांचा जरी मानपान केला तरी चालतो. पण जर तुम्हाला सुवासीन मिळाली नाही तर तुम्ही तुमच्या मुलीला देखील हळदी कुंकू लावून तिचे देवीचे स्वरूप मानून मानपान करू शकता. तसेच जर तुम्हाला शक्य झालं तर या दिवशी ब्राह्मणाला शिधा, वस्त्र, दक्षिणा देऊन त्यांना नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे आपण उद्यापन करायचं आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी लवकर उठून स्वच्छ आंघोळ करायची आहे. देवीला हळदी कुंकू वाहून दूध साखरेचा किंवा गोडाधोडाचा नैवेद्य दाखवून देवीची आरती करायची आहे आणि आपल्या हातून कळत नकळत चूक झाल्यास क्षमा प्रार्थना करावी. हे देवी आई, तुझे वास्तव्य आणि कृपादृष्टी आमच्या घरात सदैव असू दे, अशी मनोभावे देवीला प्रार्थना करायची आहे. नंतर आगमन पुनरागमन असे 3 वेळा बोलून घटावरील नारळ प्रथम उचलून ठेवावा. घटावरचा नारळ तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करू शकता किंवा तो नारळ तुम्ही घरीच खाऊ शकता. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता. पण बघा, नारळ फोडून प्रसाद म्हणून खातात, पण लक्षात ठेवा, ही चूक मात्र अजिबात करू नका. कारण आपण जेव्हा गुरुवारची पूजा मांडतो तर तो नारळ आपण कळशावरती ठेवलेला असतो आणि त्या नारळाची आपण लक्ष्मी स्वरूप पूजा करत असतो. त्या कलशाला आपण वस्त्र घालतो, नारळाला देवीचा मुखवटा लावतो, म्हणजे साक्षात तर आपण त्या नारळाची लक्ष्मी स्वरूप म्हणून पूजा करतो. त्यामुळे तो नारळ फोडणं हे योग्य वाटत नाही. त्यामुळे तो नारळ तुम्ही शक्यतो विसर्जित करा किंवा आपल्या शेतामध्ये, बागेमध्ये तुम्ही त्याचे वृक्षारोपण करू शकता. तसेच कलशामधील पाणी हे देखील आपल्याला तुळशीला सोडून इतर झाडांना घालायचे आहे. तसेच थोडे पाणी तुम्ही घरामध्ये देखील शिंपडू शकता. त्यानंतर पूजेमध्ये वापरलेले तांदूळ काय करायचे? आपण पहिल्या गुरुवारपासून तेच तांदूळ वापरत असतो. त्यामुळे बऱ्यापैकी जर खराब झाले असतील, घरामध्ये वापरण्यासाठी योग्य नसतील तर तुम्ही ते तांदूळ पक्ष्यांना खाऊ घाला किंवा एखाद्या झाडाच्या बुडाशी टाका, जेणेकरून त्यावरती कुणाचा पाय पडणार नाही. जर चांगले असतील तर त्याची गोड खीर बनवू शकता आणि प्रसाद म्हणून खाऊ शकता. त्याचबरोबर कळशामध्ये एक सुपारी टाकतो आणि विड्यावरती आपण जे काही साहित्य ठेवतो ते सुद्धा आपण विसर्जन करायचं आहे किंवा तुम्ही पानं, फुलं, विड्यावरचं साहित्य हे सर्व आपण झाडाच्या बुडाशी टाकायचं आहे, कारण त्या पूजेच्या साहित्यावरती इतरांचा किंवा आपल्या कुणाचा पाय पडणार नाही. तसेच कळशामध्ये टाकलेला 1 रुपयाचं नाणं आणि जर विड्यावरती ठेवलेले असेल तर ते नाणं आपण तिजोरीमध्ये ठेवायचे आहे.
मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवारी आपण देवीची ओटी भरतो, म्हणजे आपण जी गुरुवारची पूजा मांडतो त्या देवीची आपण ओटी भरलेली असते किंवा काही जणांनी जर भरलेली नसेल तर अवश्य भरा. तुमच्या इच्छेने तुम्ही खणा नारळाने किंवा साडी चोळीची ओटी भरू शकता. त्या ओटीवरती आपण आपल्या इच्छेनुसार साहित्य ठेवायचे आहेत. फक्त तांदूळ आणि नारळ ठेवला तरीही चालतो किंवा मग नारळ, तांदूळ, वेणी, शृंगाराचं सामान, बांगड्या, पानाचा विडा किंवा तांबूल या सर्व गोष्टींनी पण ओटी भरू शकता. जर तुम्ही ओटी भरली नसेल तर शेवटच्या गुरुवारी ओटी नक्की भरा. आता ओटी भरलेल्या साहित्याचं काय करायचं असा प्रश्न देखील बऱ्याच जणांना पडतो. तर त्या ओटीमध्ये साहित्य चांगलंच वापरा, जेणेकरून आपण ते वापरू शकतो. जर तुम्हाला वापरायचं नसेल तर तुम्ही ते कोणा गरजू व्यक्तीला दान करू शकता, नाहीतर मग घरातल्या सौभाग्यवती स्त्रीने वापरलं तरीही चालतं. बाकी देवीचं वस्त्र, देवीचा मुखवटा, देवीला घातलेले दागिने तुम्ही पुढच्या वर्षी तेच ते वापरू शकता, ते बदलण्याची गरज नाही. आणि फळं ठेवलेली असतील तर ते फळ आपण प्रसाद म्हणून खाऊ शकतो. या पद्धतीने पूजेत वापरलेल्या साहित्याचं योग्य प्रकारे विसर्जन केलं तर आपल्याला व्रताचं फळ हे नक्कीच मिळू शकतं. या दिवशी स्त्रीला अडचण आली तर आपल्या घरातील दुसऱ्या कोणाला तरी, नाहीतर मग शेजारी महिला असतील तर त्यांना तुम्ही पूजा मांडायला सांगा, आरती करायला सांगा. आलेल्या सुवासिनींना हळदी कुंकू, एक फळ, व्रतकथेचं पुस्तक त्यांना द्यायला सांगा. उपवास मात्र तुम्ही स्वतः करा. तुम्ही अशा प्रकारे उद्यापन करू शकता. तर आता उद्यापन नेमकं कोणत्या वेळी करायचं आहे? तुम्ही पूजा जरी सकाळी मांडली असेल किंवा संध्याकाळी मांडली असेल तरीही आपल्याला उद्यापन हे सायंकाळीच करायचं आहे. 6 ते 7:30 या वेळेमध्ये तुम्ही उद्यापन करू शकता. ही वेळ शुभ असते. सायंकाळची वेळ ही लक्ष्मी येण्याची वेळ असते आणि आपण उद्यापनासाठी ज्या स्त्रिया बोलावतो तर त्या साक्षात लक्ष्मी स्वरूप असतात. साक्षात लक्ष्मीचं आगमन आपल्या घरात होतं आणि त्या स्त्रियांना लक्ष्मी स्वरूप समजून आपण त्यांचा मानपान करत असतो. त्यामुळे लक्ष्मी आपल्यावरती प्रसन्न होते आणि त्यावेळेस वातावरणसुद्धा खूप छान प्रसन्न असतं. त्यामुळे तुम्ही सकाळी सकाळी गडबडीत किंवा उन्हाचं भर दुपारी उद्यापन शक्यतो करू नका. सायंकाळच्या वेळी आपण अगदी प्रसन्न मनाने आपल्या इच्छेनुसार या व्रताचे उद्यापन करू शकतो. आता ज्यांना मासिक धर्म व्यतिरिक्त इतर काही अडचण असेल, म्हणजे सुतक असेल, विटाळ असेल किंवा इतर काही अडचण असेल, त्यांना जर का शेवटच्या गुरुवारी उद्यापन करता आलं नाही तर काही हरकत नाही. तुम्ही हे उद्यापन त्याच्या पुढच्या गुरुवारी करू शकता. पौष महिना लागला असला तरी तुम्ही उद्यापन करू शकता. आता फक्त ज्यांचे मधले गुरुवार सुटले असतील, जसे की पहिला गुरुवार, दुसरा गुरुवार, तिसरा गुरुवार, तर असू द्या, तुम्हाला जास्तीचे गुरुवार करायची गरज नाही. तुम्ही फक्त चौथ्या गुरुवारी उद्यापन करा. परंतु 18 डिसेंबरला म्हणजेच शेवटच्या गुरुवारी कोणाला जर का अडचण आली, मासिक धर्म असेल तरच त्यांनी घरामध्ये शेवटच्या गुरुवारी कोणी करणारे नसेल तर त्यांनी देखील त्याच्या येणाऱ्या पुढच्या गुरुवारी त्या व्रताचं उद्यापन करायचं आहे. आता काहींना असे होते की मासिक अडचण नाही, सुतक नाही, विटाळ नाही, परंतु शेवटच्या गुरुवारी आम्हाला बाहेर जायचं आहे, एमर्जन्सी आहे. मग अशा वेळेस तुम्ही त्या गुरुवारी उपवास करा. तुम्ही तो गुरुवार कोणाच्या इथेही सोडू नका. तुम्ही तुमच्या घरी येऊनच उपवास सोडायचा आहे. जरी पूजा मांडणी करता आली नाही, तरी उद्यापन करता आलं नाही तरी त्याच्या पुढच्या गुरुवारी पुन्हा उपवास पकडा, पूजा मांडणी करा, कहाणी वाचा, नैवेद्य दाखवून तुम्हाला उद्यापन करायचं आहे. आपल्याला जर का कोणी सुवासीन म्हणून जेवायला बोलवलं असेल तर आपण कुठलाही विचार न करता जायचं आहे, कारण ती महिला आपल्याला लक्ष्मी स्वरूप मानून आपल्याला भोजन देत असते, त्यामुळे आपण हे भोजन करायचं आहे. परंतु तुम्ही हा उपवास इतर कोणाच्या घरी म्हणजे लग्नाच्या ठिकाणी, कार्यक्रमाच्या ठिकाणी चुकूनही सोडायचा नाही किंवा आपल्या घरी 2 घास खाऊन उपवास सोडून तुम्ही दुसऱ्यांच्या घरी सवाष्ण म्हणून जाऊ शकता आणि सवाष्ण जेवायला गेल्यावरती परान्नाचा कोणताही दोष लागत नाही. मात्र जर उद्यापनाच्या दिवशी उद्यापन करणं शक्य नसेल तर मात्र तुम्हाला तुमचा उपवास कोणाच्या घरी सोडायचा नाही, तो उपवास तुम्ही तुमच्याच घरी सोडायचा आहे. आता काहींना सुतक पडलं असेल तर बघा, सुतक हे 10 ते 13 किंवा मग 14 दिवसाचं असतं. मग अशा वेळेस तुमचे 2 गुरुवार हे जाऊ शकतात सुतकामध्ये. मग त्यामुळे तुमचे 2 गुरुवार झाल्यानंतर तुम्ही येणाऱ्या गुरुवारी पौष महिन्यातील तुम्ही तुमच्या या व्रताचे उद्यापन तुम्हाला करायचं आहे. मग तोपर्यंत तुम्हाला प्रत्येक गुरुवारी उपवास हा धरावा लागणार आहे. जोपर्यंत उद्यापन होत नाही तोपर्यंत तुम्हाला उपवास करायचा आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असे छान माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मी मनापासून तुमची खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.